KDMCच्या दक्षता गुणनियंत्रण विभागाचे अधिकारी कंत्राटदाराकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ आला समोर. आतापर्यंत KDMCचे चाळीस अधिकारी कर्मचारी लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत. आता पुन्हा KDMCतील अधिकाऱ्याचा व्हिडिओ समोर आला आहे. KDMCच्या दक्षता गुणनियंत्रण विभागाचे अधिकारी संजय सोमवंशी हा कंत्राटदाराकडून पैसे घेताना दिसून येत आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर KDMC आयुक्त काय कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पैसे घेताना KDMC अधिकाऱ्याच्या व्हायरल व्हिडिओवर KDMC आयुक्तांनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणी व्हिडिओ पाहून शहानिशा करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कोणताही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही, असे महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितले.
जस्ट आपल्या सांगितल्याप्रमाणेच मला ती माहिती पडली. आम्ही जे काही व्हिडिओ आहे ती मी लगेच पाहते आणि आपल्या सामान्य प्रशासन विभागामार्फत त्यांच्यावर तात्काळ दखल घेऊन योग्य खातरजमा करून कारवाई करण्यात येईल. KDMC कुठेही जर समजा कोणी माणूस अनुचित गोष्टीमध्ये पडत असेल तर त्याला पाठिंबा देणार नाही आणि कडक कारवाई जर दोषी आढळल्यास तर आपण त्यांच्यावर करू.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.